नमस्कार, मी प्रणिता बोरसे. आपण पाहत आहात TV9 marathi आणि आता बुलेटिनमध्ये पाहूयात सुपरफास्ट 50 बातम्या. मुख्यमंत्री शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री 9 ऑक्टोबरला रायगड दौऱ्यावर. रायगडच्या माणगावमध्ये लाडकी बहीण कार्यक्रमाचं आयोजन. पुण्यात राज ठाकरेंच्या आज आणि उद्या बैठका. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंच्या बैठकांची मालिका. पुण्यातील मतदारसंघांचा आढावा घेणार. खासदार श्रीकांत शिंदे 8 ऑक्टोबरला परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर. युवा सेनेकडून खानापूर फाटा इथं होणाऱ्या सभेची जय्यत तयारी सुरू. बुलढाण्याच्या सिंदखेड राजामध्ये संभाजी ब्रिगेडची राज्य कार्यकारिणीची आज बैठक. विधानसभा निवडणुकीसंदर्भात बैठकीत सविस्तर चर्चा होणार. पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित राहणार. येत्या 8 ते 10 दिवसात आचारसंहिता लागेल. अजित पवारांकडून निवडणुकीचे संकेत. हेवे दावे बाजूला ठेवून महायुतीचा धर्म पाळा, अजित पवारांचं कार्यकर्त्यांना आवाहन. शरद पवार गट अजित पवारांना आणखी धक्का देण्याच्या तयारीत. रमेश थोरात तुतारी हाती घेण्याची शक्यता. तर यापुढे कार्यकर्त्यांना त्रास झाल्यास वेगळा निर्णय घेऊ, रामराजे निंबाळकरांचा इशारा. रामराजे नाईक निंबाळकरांच्या कार्यकर्त्यांचा तुतारीचा सूर. फलटणमधील मेळाव्यात रामराजेंसमोर कार्यकर्त्यांच्या तुतारीसोबत जाण्यावरून होकार. लोकसभा निवडणुकीत आमच्या घरातील अनेकांनी तुतारीचं काम केलं. आम्हाला रणजितसिंह नाईक निंबाळकर उमेदवार म्हणून नको होते. रामराजे नाईक निंबाळकरांचे पुतणे विश्वजित राजेंचं मोठं विधान. शरद पवारांना अनेक लोक येऊन भेटतायत, पक्षात कोण येणार ही नावं उघड करणं योग्य नाही. रामराजेंच्या प्रश्नावर राजेश टोपेंचं उत्तर. भाजप नेत्या संगीता ठोंबरेंनी घेतली शरद पवारांची भेट. बीडच्या केज मतदारसंघातून संगीता ठोंबरे विधानसभेसाठी इच्छुक. दिलीप वळसे पाटलांच्या मतदारसंघात शरद पवार गटाचा सर्वे. आंबेगावात परिवर्तनाची लाट, सर्वेत माहिती. देवदत्त निकमांची वळसेंविरोधात लढण्याची तयारी. माजिद मेमन यांची पवारांच्या राष्ट्रवादीत घरवापसी. टीएमसीला सोडत माजिद मेमन यांचा पुन्हा पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश. बिनशर्त शरद पवारांकडे परतलो, माजिद मेमन यांची प्रतिक्रिया. नागपूर शहरात भाजप महाजनसंपर्क अभियान राबवणार. आजपासून अभियानाला सुरुवात होणार. गडकरी, फडणवीस आणि बावनकुळे सहभागी होणार. नाशिकमध्ये काँग्रेसमधील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती संपन्न. काँग्रेस आमदार हिरामण खोसकर यांनी ही मुलाखत दिली. विधान परिषद निवडणुकीतील क्रॉस वोटिंगमुळे खोसकर चर्चेत. नंदुरबारमधील 6ही विधानसभा मतदारसंघातील इच्छुकांच्या काँग्रेसकडून मुलाखती. काँग्रेसचे माजी मंत्री शिवाजीराव मोघेंनी घेतल्या मुलाखती. वडील 70च्या पुढे गेल्यावर मुलाकडे जबाबदारी देतात, मात्र काही जण ऐकत नाही. एवढा हट्टीपणा कशासाठी, अजित पवारांचा खोचक सवाल. दिलेला शब्द पाळल्याचं अजितदादा अनेकदा सांगतात, मात्र फॉर्म भरायच्या वेळेस बारामतीकरांच्या आग्रहास्तव फॉर्म भरल्याचंही दादा बोलतील. निवडणूक न लढण्याच्या अजित पवारांच्या भूमिकेवरून बंधू श्रीनिवास पाटलांचा टोला.
अजित पवारांकडे तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करण्याशिवाय पर्याय नाही, दादा गटाला मिळणाऱ्या जागांवरील प्रश्नावरून वडेट्टीवारांची टीका. राजेंद्र गावित काँग्रेसमध्ये प्रवेश करणार, काँग्रेस इच्छुकाच्या मुलाखतीसाठी राजेंद्र गावित उपस्थित. गावित शहादा तळोदा मतदारसंघातून निवडणूक लढण्यास इच्छुक. पालघर वसई विरार विभागात ठाकरे गटातील 100हून अधिक पदाधिकाऱ्यांचे राजीनामे, स्थानिक राजकारणाला कंटाळून पदाधिकाऱ्यांचे राजीनामे. युवा सेना म्हणजे जहागिरी असा काही लोकांचा समज होता, योगेश कदम यांची आदित्य ठाकरेंवर टीका. योगेश कदम हे भविष्यात यंग मिनिस्टर असतील, योगेश कदम यांना मंत्रिपद मिळणार यावर पत्नी श्रेया कदम यांचा दावा. ठाकरे आणि राऊतांनी निवडणूक लढण्याचे आदेश दिले, सन्मानजनक माणसांशी लढत असती तर आनंद झाला असता, गद्दारांशी लढावं लागतंय हे दुर्दैव, अद्वय हिरेंचा शिंदे गटावर हल्लाबोल. केज मतदारसंघावरून भाजप आणि मित्रपक्षांची डोकेदुखी वाढणार, केज मतदारसंघाची जागा पप्पू कागदेंना मिळावी, केज मतदारसंघावर आरपीआय आठवले गटाचा दावा. पुण्यातील पर्वती विधानसभेतून आबा बागुल यांना उमेदवारी भेटावी म्हणून प्रयत्न, मित्राला संधी मिळावी असं वाटतं, बाळासाहेब थोरातांचं सूचक विधान. जळगावच्या पारोळा, एरंडोल आणि चाळीसगाव मतदारसंघाच्या जागेवरून ठाकरे गट आणि शरद पवार गटात जुंपली. तिन्ही मतदारसंघावर ठाकरे गटाचा दावा, तर तिन्ही जागा आमच्याच, पवार गटाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटलांची प्रतिक्रिया. शेवगाव पाथर्डीत भाजपा आमदार मोनिका राजळेंना पक्षातूनच विरोध, विधानसभा निवडणुकीत पक्ष वेगळा विचार करेल, मला किंवा गोकुळ दौंड यांना तिकीट मिळेल, अरुण मुंडेंची माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते आज काल Mumbai मेट्रो 3चं उद्घाटन. पंतप्रधान मोदींच्या मेट्रो 3 मधून प्रवास, प्रवासादरम्यान विद्यार्थ्यांसोबत आणि महिलांसोबत मोदींचा संवाद. मोदींना किती फिती कापायच्या ते कापू द्या, येणाऱ्या निवडणुकीत जनता भाजपसह गद्दारांना जागा दाखवेल, उद्धव ठाकरेंचा निशाणा. उद्धवजींचा इगो दुखावला आणि त्यांनी मेट्रोला स्थगिती दिली, कुणाच्या तरी गर्वाचं हरण करणारी ही मेट्रो 3 सुरू, फडणवीसांचा उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. आम्ही आरक्षणाची 50% मर्यादा तोडणार, जातीनिहाय जनगणना करणार, कोल्हापुरात राहुल गांधींची घोषणा. काँग्रेसपासून सावध रहा, काँग्रेसकडून आपल्या एकीला संपवण्याचा प्रयत्न, जिनको कोई पूछता नहीं उनको हम पूछते हैं म्हणत पंतप्रधान मोदींचा काँग्रेसवर निशाणा. सी वोटरच्या पोलनुसार जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्सचं सरकार येणार, भाजपला 27 ते 32 जागा तर काँग्रेस एनसीला 40 ते 48 जागा मिळण्याचा अंदाज. मोदी तो गयो, देशभरात कुठेही निवडणूक घ्या, भाजपचा पराभव निश्चित. हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या एक्झिट पोलवरून संजय राऊतांचा मोदींवर निशाणा. जळगावातील पवार गटाचे माजी मंत्री गुलाबराव पाटलांच्या समर्थकांचा कार्यकर्त्यांसह शिंदे गटात प्रवेश. कुसुंबामधील मदनसिंग पाटलांच्या शिंदे गटात प्रवेश. कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन योजनेच्या कार्यक्रमादरम्यान काँग्रेस पदाधिकाऱ्यांचा गोंधळ. धाराशिवच्या तुळजापूरमधील सिंदफळ येथे कार्यक्रमादरम्यान गोंधळ. तिरुपती लाडूची गुणवत्ता वाढल्याबद्दल भाविकांनी समाधान व्यक्त, मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांचा दावा.
ललित पाटील प्रकरणातील महिला पोलीस उपनिरीक्षकासह 5 पोलीस पुन्हा सेवेत. मॅटच्या निर्देशानुसार संबंधितांना पुन्हा सेवेत घेण्यात आलं. पंतप्रधान मोदींच्या हस्ते सोलापूर विमानतळाचं उद्घाटन. उद्घाटनानंतर Mumbai ते सोलापूर विमानसेवा लवकरच सुरू होणार. राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची माहिती. इंडिगो एअरलाईनकडून पुणे आणि भोपाळला जोडणारा नवीन मार्ग सुरू. 27 ऑक्टोबरपासून या मार्गावर उड्डाण सुरू होणार. पर्यटनासह व्यापारालाही प्रोत्साहन मिळणार. सिडकोच्या वास्तुविहार सेलिब्रेशन गृहसंकुलातील सोडतीत आणखी 190 घरांचा समावेश. 13 नोव्हेंबरला सोडत निघणार. अतिवृष्टीमुळे राज्यातील विविध जिल्ह्यात झालेल्या नुकसानीसाठी सरकारकडून 997 कोटींची मदत. सर्वाधिक लाभ मराठवाड्यातील शेतकऱ्यांना होणार. निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्याचे आदेश. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यात सोयाबीन काढणीला वेग. पावसानं विश्रांती घेतल्यानं शेतकऱ्यांनी सोयाबीन काढणीचे काम उरकले. Mumbai त उन्हाच्या झळा वाढणार. Mumbai प्रादेशिक हवामान विभागाचा अंदाज. पुढील 4 ते 5 दिवस कमाल तापमान 33 ते 36 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता. Mumbai त 11वीच्या दैनंदिन गुणवत्ता फेरीअंती जवळपास 1,34,000 जागा रिक्त. द्विलक्षी विषयासाठी 7 ऑक्टोबरपर्यंत प्रवेश घेता येणार. मेटाचे सीईओ मार्क झुकरबर्ग जगातील दुसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत व्यक्ती बनले. जेफ बेझोस यांना टाकलं मागे. झुकरबर्ग यांची एकूण संपत्ती 206.2 अब्ज डॉलरच्या घरात.